खेड तालुक्यातील गेल्या 4 पिढ्यांहून अधिक चालत आलेली सर्वात जुनी पेढी, विश्वासीच परंपरा, सोने चांदी हिरे मोती दागिने नवग्रह खडे मिळण्याचे एकमेव ठिकाण वाबगावकर लक्ष्मी ज्वेलर्स. प्रोप्रा परेश माऊलीशेठ वाबगावकर, बाजारपेठ वेशी शेजारी, राजगुरुनगर. 9850919999.
कमीत कमी 400-500ची गर्दी, भले सकाळी 10 वाजता इतक्या गर्दीत दोन उमेदवार रस्त्यावर प्रचार करतायत. शेवटचे कदाचित 2.5 दिवस शिल्लक आहेत प्रचाराचे. परवा सायंकाळी प्रचार थांबतोय. आज सकाळी 3 तारीख आहे, आज 3 तारीख आहे. तनुजाताई घनवट, कविताताई राक्षे, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती. ताई, 400-500 महिला, ही गडबड, हा गोंधळ आणि सगळे मशालीच्या घोषणा देत आहेत, नक्की काय विषय इतकं?
एक 2017पासून एक जिल्हा परिषदेला ह्याच लोकांनी मला भरभरून प्रेम देऊन जिल्हा परिषदेच्या पदावरती बसवलं. थोडं ना तिडकं 5101च्या लीडनी बसवलं. एक कुठेतरी तो आमच्यातला एक जिव्हाळा आणि सलोखा आज हे दाखवून देते की आज एका गावात फिरत असताना मला कधीही बाहेरून कोणी घेऊन यायची गरज पडत नाही, परंतु माझा हा समाज जवळजवळ एक महिना झाला आहे आणि जसं प्रचार प्रक्रिया चालू झाली तेव्हापासनं बरोबरीने आम्ही प्रत्येक गावागावात असाच प्रचार आमचा चालू आहे. प्रत्येक गावात जाईल त्या गावातील एक कुठेतरी कुटुंब प्रमुख म्हणून कुटुंब आम्ही एकमेकांबरोबर एक पद आल्यानंतर कुठेतरी सत्ता आणि सत्ता आणि पद हे आम्ही बघितलं नाही. खुर्चीसाठी आम्ही कधीच राजकारण केलं नाही, परंतु ज्या कामासाठी आम्ही ह्या राजकारणात उतरलो त्यानंतर फक्त एकमेव आम्ही समाजकारणावरती जास्त भर दिला आणि हा मतदारसंघ फक्त आम्ही त्यांच्याकडे मतदार म्हणून बघितलं नाही, एक कुठेतरी त्यांच्याशी आमचं एक जिव्हाळ्याचं नातं आणि एक कुटुंब म्हणून आम्ही बघितलं. आज जे काही करायचं आम्ही सगळ्या मतदारसंघातील सगळ्या गावांच्या बरोबरीने गावातील सगळे सर्व सहकारी मंडळी असतील, सर्व तरुण मित्रमंडळ असेल, माझ्या सर्व महिला भगिनी असतील, संजू भाऊ असतील, तसेच संदीप भाऊ यांचा सर्व मित्रपरिवार असेल, सगळ्यांच्या एकजुटीने एकमताने त्या गावात आपण विकास करायचा निर्णय घेतला.
ताई, मला कल्पना आहे की जेव्हा उमेदवार निवड व्हायचा दिवस होता, शेवटच्या दिवशीपर्यंत, शेवटच्या 2 तासापर्यंत तुमच्या उमेदवारांची निवड झालेली नव्हती. म्हणजे प्रचंड स्पर्धा होती तुमच्या गणाची, गणाचं बोलतोय मी, कारण 2 गण आहेत आणि अत्यंत शेवटच्या 2 तासात AB form दिले गेले. एक कविताताई राक्षेंना दिला गेला आणि एक आणखी एकाला. मला ह्या शब्दात विचारायचं आहे की इतकी स्पर्धा असताना तुम्ही कविता राक्षेंना निवडलं, ठीक आहे, त्या तुमच्या उमेदवार आहेत, पण इतकी स्पर्धा नेमकी तुमच्याच पक्षात का, किंवा दुसऱ्यांकडे काही ठिकाणी उमेदवार सुद्धा नाही आहेत?
तसं पाहायला गेलं तर एक 2016मध्ये आम्ही ह्या कामामध्ये राजकारणामध्ये पडलो. राजकारणामध्ये पडल्यानंतर सगळ्यांना बरोबरीने घेत ते काम करण्याची आम्हाला सवय लागली आणि आम्ही म्हणून केलं नाही, आम्ही सगळ्यांनी केलं. त्यामुळे उमेदवार ह्या पक्षासाठी सगळेच इच्छुक होते आणि पक्षाचा निर्णय, आमदार साहेबांचा निर्णय आणि वरिष्ठांचा निर्णय तो सर्वांनी मान्य केला आणि तो निर्णय मान्य करून कविताताईंना निवडलं गेलं.
या सगळ्या दृष्टीत समस्या कधीच संपत नसतात, त्या कायम एक समस्या संपली की दुसरी उभी राहत असते. तुमच्या दृष्टीने पुढच्या 5 वर्षात नेमक्या काय काय समस्या आहेत किंवा आत्ताच्या घडीची सर्वात महत्त्वाच्या समस्यांपैकी 1, 2, 3 समस्या सांगा ज्या तुम्हालाच मिटवायच्यात.
मी मागील काळात ज्या जलजीवन योजना प्रत्येक गावागावात कोट्ये रुपये निधी टाकून त्या ठिकाणी मी प्रत्येक गावागावाला पाणी देण्याची सुविधा, म्हणजे सुविधा म्हणण्यापेक्षा प्रत्येक गावाला माझ्या महिलेच्या डोक्यावरचा हंडा उतरावा यासाठी जलजीवन योजनेमधून मी प्रत्येक गावात कोट्या रुपये निधी या ठिकाणी टाकला. परंतु ज्यावेळेस मी माझा निधी या ठिकाणी पडला, मधल्या पिरियडला एक 5 वर्षाचा काळ होता, एक 3.5 वर्षच विकास कामं करायला आम्हाला भेटला, कारण की 1.5 वर्ष आम्ही कोरोनावरती खर्च केला.
बरोबर.
कारण की कामं करण्यापेक्षा माणूस जगणे महत्त्वाचं आहे, माणसाला सेवा मिळणे महत्त्वाचं आहे. त्यासाठी सर्व आमचा जो विकास कामांचा निधी होता तो कोरोनावरती तालुक्यांवरती खर्च करण्यात आला. एक 3.5 वर्षाच्या काळात मला आणि एक शेवटच्या क्षणात जवळजवळ मला असं आठवते की 4 ते 5 गावांच्या जलजीवन योजना ज्या दिवशी सत्कार समारंभ होता आमचा, शेवटचा दिवस काय सभागृहात होता, त्या दिवशी मी TS करून घेतले. कारण का तर माझ्या प्रत्येक गावामध्ये माझ्या महिलेला त्रास होऊ नये, डोक्यावरचा हंडा उतरावा यासाठी मी तो प्रयत्न केला आणि कुठेतरी प्रशासन त्या जागेवरती बसलं. बसल्यानंतर अधिकारी आणि ठेकेदार यांनी ते कामाची पूर्तता केली नाही, जरी केली असेल तरी लोकांपर्यंत ते पोहोचलं नाही, कामाचा दर्जा ढासळला गेला. नक्कीच या कामांवरती मी पहिला प्रयत्न करेल की जे माझी कामं अर्धवट राहिलेली, मी निधी टाकला परंतु ते काम पूर्ण झालं नाही, पूर्णत्वास आलं नाही, त्या कामांवरती पहिला फोकस करेल. आणि जो माझा पुढचा विजन आहे तो तर मी माझा अहवाल तयार केलेला आहे, प्रत्येक माणसापर्यंत पोहोचणार आहे आणि प्रत्येक माणूस नक्कीच विचार करेल.
आहे माझ्या हातात.
जसा सोमेश्वर असेल, सोमेश्वर महाराजांचं मंदिर असेल, चासमधील असेल, कडूस गावातील मंदिर असतील, म्हणजे जे जे आता पांडुरंगाचा आज उत्सव चालू आहे, जे कडूस गावाला पांडुरंगाच्या नावाने ओळखलं जातं, त्या उत्सवात जे भक्तनिवास होतं पूर्णत्वास मोडकळीस आलं होतं, जेणेकरून पहिलं काम निधी त्या ठिकाणी टाकला होता, परंतु त्यानंतर तो पूर्ण स्लॅब पाडण्यात आला, कारण पूर्ण खाली कधी पण ती हानी होऊ शकत होती. त्या कामाला मी प्राधान्य दिलं. इथून पुढे असे प्रत्येक गावागावातील कामांचा आम्ही आराखडा घेतलेला तर आहेच आहे, पूर्ण आम्ही आमच्या अहवालामध्ये तयार केलेला आहे. नक्कीच ह्या कामांना आम्ही 100% न्याय द्यायचा प्रयत्न करणार आहोत.
तुमच्या बोलण्यातून तुमचा अनुभव क्षणोक्षणी जाणवतो की तुम्ही नक्कीच ही कामं करालच. कविता ताईंकडे येतो. ताई, 2 दिवसाआधी बोललो होतो मी तुम्हाला परत त्रास देणार आणि आज परत त्रास द्यायला आलो. <laughs> मला एक सांगा, ही गर्दी प्रचार आहे की तुम्हा दोघींची विजयी रॅली?
विजयी म्हणता येईल निश्चितच. गर्दी पाहून तर येतेच, म्हणजे कळतंय की हा आमचा निश्चितच विजय आहे. <laughs> एवढ्या लोकांचा आम्हाला म्हणजे पाठिंबा आहे, त्याच्यामुळे मी खात्रीने सांगू शकते.
पाठिंबा.
आणि ताईंची इथून मागची जे विकास कामं वगैरे झालेत भाऊंची, त्यामुळं निश्चितच लोकांचा एवढा पाठिंबा आहे, त्यामुळे आमचा विजयच म्हणेल मी हा.
मला एक सांगा, मी ताईंना आज पहिल्यांदाच भेटलो, याच्या आधी कधी भेट झाली नव्हती, पण ताईंच्या बोलण्यातून जो अनुभव जातो त्यातनं तुम्ही पुढे समजा आज मी त्या दिवशी तुम्हाला विचारलं की समजा आज झाल्याच तुम्ही पंचायत समिती सदस्य, तर पुढे सगळ्यात आधी ताईंच्या माध्यमातून अनुभव म्हणून काय घ्याल?
ताईंच्या माध्यमातून अनुभव म्हणजे त्यांनी जे विकास कामं केलेली आहेत, तर नक्कीच मी त्यांच्याबरोबर प्रयत्न करेन, <laughs> काम करण्याचा, जनतेची सेवा करण्याचा प्रयत्न करेन आणि त्यांच्याबरोबर राहून नक्कीच जनतेची सेवा करेन, एवढंच सांगेल. <laughs>
ही गर्दी नक्कीच मी पुन्हा एकदा सांगेल, मी मागाशी सुद्धा हा शब्द वापरला की तनुजा ताई असोत किंवा कविता ताई असोत, ही गर्दी साक्ष देते की आज कदाचित मलाही क्षणभर वाटून गेलं ही प्रचार रॅली नाही आहे किंवा प्रचार सुरू नाही आहे, कदाचित यांची विजयी रॅली आहे. असो, आपल्याला सर्वांना मनापासून शुभेच्छा आणि आपल्या माध्यमातून जनतेची कायम विकास कामे होत राहो याच सदिच्छा. Cameraman Sachin Bhandari sir, Siddhesh Karnawat, Focus Maharashtra, Rajgurunagar.
तुमच्या मनपसंत खरेदीला आता आमच्या संगम कलेक्शनची कपड्यांची जोड. जर तुमचे आवडते कपडे आता फक्त संगम कलेक्शनमधूनच खरेदी होणार, तर त्वरा करा आणि आपल्या सर्वोत्तम खरेदी करा संगम कलेक्शनमधून. तर आता चॉईस तुमची, तर कपडे आमच्या दुकानातून.